पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा तुकडाबंदीच्या बाबतीमध्ये निर्णय घेणं गरजेचं.
तुकडाबंदी कायद्याचा पूर्णपणे भंग झाला.
एक गुंठ्यामध्ये 4 विहिरी, हा कुठला प्रकार आला? प्रत्यक्ष जागेवर बघितल्यानंतर तिथं कुठल्याही प्रकारची विहीर पण नाही आणि बोर पण नाही. यामध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी.
त्यामुळे आता हे रेग्युलाइज करावं लागतील या लोकांना जे तुकडे झाले आहेत त्यांनी. आणि विभागीय चौकशी करून महिन्याभराच्या आतमध्ये जो दोषी असेल त्यावर कारवाई करू. घर बसल्या तुम्हाला आपली नोंदणी करता येणार. वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन झाला आहे. एका जिल्ह्यामध्ये कुठली नोंदणी कोणत्याही कार्यालयातनं करता येतं, एकही तक्रार नाही आहे. आणि आम्ही अशी सिस्टीम आणतो आहे, इतका ऍडव्हान्स करतो आहे की मुंबईचा व्यक्ती पुण्यावरनं, पुण्याचा व्यक्ती नागपूरवरनं आणि फेसलेस आधार कार्डच त्या ठिकाणी तुमचा फेस असणार आहे. आणि त्यामुळं जगामध्ये इतक्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत की जो भ्रष्टाचार आहे, म्हणजे नोंदणी कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी जो भ्रष्टाचार होतो, घर बसल्या तुम्हाला आपली नोंदणी करता येणार, घर बसल्या तुम्हाला तुमचे स्टॅम्प तयार करता येणार, तुम्हाला ई स्टॅम्प तयार करता येणार, तुमच्या घरी तुम्ही ई स्टॅम्प तयार करू शकता. आता व्हेंडरकडे जायची गरज नाही आहे, आता कोणाकडे जायची गरज नाही आहे. आणि त्यामुळं AIच्या माध्यमातून ज्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून उलट तर मी हाऊसमध्ये सांगणार आहे की उलट या टेक्नॉलॉजीनी, या निर्णयाने समाजामधला जो एक नाराजी आहे, एक निराशेचा सूर आहे आमच्या रजिस्ट्रेशनच्या संदर्भाने, तो संपूर्ण दूर होणार आहे. आणि ज्या काही त्रुटी त्यांना वाटतात जयंत पाटील साहेबांना, त्या त्रुटी त्यांनी सांगितल्या तर नक्की दूर करू. एखाद वेळी त्यांना आम्ही पूर्ण प्रेझेंटेशन करू. ज्यांना ज्यांना वाटतं की याच्यामध्ये त्रुटी होऊ शकतात, लोकांची फसवणूक होऊ शकतं, उलट यामध्ये फिजिकली फसवणूक होतं ऑनलाईनमध्ये, आणि त्या ठिकाणी जे आम्ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली या टेक्नॉलॉजीमध्ये फसवणुकीचे प्रकार कमी असतात. त्यामुळं जयंत पाटील साहेबांना जर काही डाऊट असतील तर आम्ही त्या ठिकाणी त्याचे क्लिअर.
तर म्हटलं तर ह्या उत्तर देणाऱ्या अधिकाऱ्यावरच कारवाई झाली पाहिजे. आता तुकडाबंदीचा आपण निर्णय घेतला, पण याच्या अगोदर तुकडाबंदीच्या संदर्भामध्ये एजंट निर्माण झाले होते. प्रांत आणि ह्या सगळ्या मंडळींनी मध्ये अशा प्रकारचे मंजुऱ्या दिलेल्या आहेत आणि हे विक्री झालेली आहे. यामध्ये दुसरं असं आहे की आपण तुकडाबंदीच्या नियमामध्ये ज्या शिथिलता दिलेल्या आहेत विहिरीसाठी, कूपनलिका वगैरे ह्याच्यासाठी, ते कुठं असावं, किती अंतर असावं, एक गुंठ्यामध्ये 4 विहिरी, हा कुठला प्रकार आला? आणि अशा प्रकारच्या परवानग्या दिलेल्या आहेत सभापती महोदय. एक गुंठ्यामध्ये, 2 गुंठ्यामध्ये बोरची परवानगी, रस्त्याची परवानगी, त्यानंतर त्या ठिकाणी विहिरीची परवानगी, आणि प्रत्यक्ष जागेवर बघितल्यानंतर तिथं कुठल्याही प्रकारची विहीर पण नाही आणि बोर पण नाही, पण मंजुरी करण्यासाठी कायद्याची पळवाट काढलेली आहे. माझी विनंती आहे की यामध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. ही विशेष उल्लेखमध्ये गेल्यानंतर आता अधिवेशनात प्रश्न लागला की लगेच चौकशी समिती लावली.
हे टाळाटाळ चाललेलं आहे. म्हणून यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. आणि अशा आणि एजंट आहेत साहेब, त्या तहसील प्रांत ऑफिसमध्ये बसून संगनमताने या जमिनी विक्रीचा आणि खरेदीचा एजंटगिरी झाली होती. यामध्ये जे संगनमताने होते त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देणार का? आणि दुसरा प्रश्न, ही चुकीच्या पद्धतीने झालं त्याची आदेश तुम्ही रद्द करणार आहात.
तुकडाबंदी कायद्याचा पूर्णपणे भंग झाला आहे. पूर्णपणे जेवढा भंग करता येईल, जेवढा करता येईल तेवढा सारे अधिकार नसताना संपूर्ण कायद्याला गुंडाळून. आणि याच्यामध्ये ही गोष्ट खरी आहे, अनेक कूपनलिकाकरता फ्रॅगमेंटेशन ॲक्टनुसार मंजुऱ्या दिल्या आहेत. मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये ते छोटे छोटे लोक आहे फार, म्हणजे यांनी तुकडे तुकडे करून आता या जमिनी म्हणजे यांना घरच बांधायचे आहे, ॲक्च्युली घरं बांधायचे आहे, पण कूपनलिकेच्या नावानं तुकडा पाडला, कारण फ्रॅगमेंटेशन ॲक्टमध्ये रहिवासी करता येत नव्हतं. त्यामुळं मला असं वाटतं आता आपण समोर गेलो आहे, म्हणजे आपलं सरकार देवेंद्र फडणवीसच्या सरकारने निर्णय घेतला की तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा. त्यामुळं आता हे रेग्युलाइज करावं लागतील ह्या लोकांना जे तुकडे झाले आहेत त्यांचे. पण ही गोष्ट खरी आहे की कायदा असताना अशा पद्धतीचं कायद्याचा धाक नाही, अशा कायद्याचा धाक नसलेले प्रकरण आहे. त्यामुळं मी याच्यामध्ये जे ADO आहे, धोंड प्रकल्पाची पाटचारी तोडली, मग ते आपला प्रश्न लागला होती, पाटचारी दुरुस्त झाली, उपनलिका झाली. म्हणजे आपला प्रश्न बिलकुल योग्य आहे. आमचं या ठिकाणी चुका झाल्या आहेत, त्या चुका आता फ्रॅगमेंटेशन ॲक्ट रद्द झाल्यामुळे दुरुस्त करू. परंतु ज्या ज्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये भंग केला आहे त्या सर्वांची नाव माझ्याकडे आहे, त्याची यादी फार मोठी आहे. त्यामुळे याच्यावर सर्वावर विभागीय चौकशी मी करतो आणि विभागीय चौकशी करून महिन्याभराच्या आतमध्ये जो दोषी असेल त्यावर कारवाई करू.
तुम्ही तुकडाबंदीचा कायदा केलेला आहे, त्याचं स्वागत आहे. नागरी वस्तीमध्ये आपण केलेला आहे. काही या ठिकाणच्या विक्री ह्या ग्रामीण भागातल्या असलेल्या गावामध्ये छोट्या छोट्या झालेल्या आहेत. या संदर्भामध्ये जिथे तुकडाबंदीच्या संदर्भातून तुमचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि तुम्ही धाडसी निर्णय घेताय तर आम्ही निश्चितपणाने अभिनंदन केलं आहे. पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा तुकडाबंदीच्या बाबतीमध्ये निर्णय घेणं गरजेचं आहे, जिथे आवश्यकता असेल तिथे. परंतु हा निर्णय आपण घेणार आहात का? एक. आणि तुम्ही मगाशी उत्तर दिलंय, त्या उत्तरमध्ये चौकशी अहवाल तुमच्याकडे आलेला आहे, सगळं तुम्ही मान्य केलेलं आहे. यामध्ये मी कोणाचं रद्द करा असं म्हणणार नाही. याच्यामधले एजंट आणि यांच्या फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. गरिबावर मी अन्याय करा असं म्हणणार नाही, ज्यांनी घर बांधलंय त्यांच्यावर अन्याय करा म्हणणार नाही. पण हे रॅकेट होतं, ज्यांनी गरिबांचे पैसे घेतलेले आहेत त्या असलेल्या एजंट फौजदारी गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून जे अधिकारी आणि जे एजंट होते त्यांच्यावर कारवाई करणार.
ह्या जो प्रश्नाधीन जमीन आहे या प्रश्नाधीन जमिनीमध्ये जेव्हा फ्रॅगमेंटेशन केलं म्हणजे तुकडे पाडले तेव्हा ते ग्रीन झोन होतं. पण आता कालांतराने जी प्रपोज DP आहे कोरेगावची त्याच्यामध्ये येलो झोन प्रपोज केला आहे, अजून DP मंजूर नाही. हां, म्हणजे तुम्हाला माहिती करता त्यांनी काय केलं, DPमध्ये एजंट लोक असतील त्यांनी DP टाकून घेतलं, पैसे घेऊन घेतले. पण एक गोष्ट खरी आहे, यामध्ये जे एजंट आहे आणि एजंट इन्व्हॉल्व असल्याशिवाय आमचे अधिकारी काही इतकं सोपं नाही जे केलं आहे आणि हे राज्यामध्ये अनेक ठिकाणी झालं आहे. तर मी आपल्याला एकच सांगतो की हे जे विभागीय चौकशीमध्ये दोषी आढळणारे आणि कायदा हातात घेऊन त्या ठिकाणी काम करणारे, कायदा हातात घेऊन त्या ठिकाणी चुकीचं काम करणारे आणि त्या ठिकाणी तिसरं जे एजंट आहे याच्यामध्ये मी एजंटची मात्र पोलिसाकडून चौकशी करतो आणि त्या पोलीस चौकशीमध्ये आमचे अधिकारी आले तर आम्ही कारवाई करू.
तुमचा प्रश्न आहे नंतर.